नमस्कार मित्रांनो, Marathi tech C S C या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मनरेगा योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना वैयक्तिक शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी नरेगा जॉब कार्ड आवश्यक असतं. मित्रांनो, जसं की आपणास ठाऊकच आहे, मनरेगाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना समृद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या योजना समाविष्ट करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी मनरेगा योजनेअंतर्गत वेगवेगळ्या योजनेत बदल देखील केला जात आहे. नुकतेच विहिरीसाठी दिल्या जाणाऱ्या अनुदान योजनेत देखील बदल केला गेला आहे, हे आपल्याला माहीत असेल. आता मागेल त्याला विहीर अनुदान योजना राबवली जात असून अनुदानात जवळपास एक लाख रुपयांची वाढ करण्यात आली आहे. आता विहिरीसाठी शेतकरी बांधवांना चार लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. दरम्यान यासारख्या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांना जॉब कार्ड बंधनकारक आहे. अशा परिस्थितीत जॉब कार्ड ऑनलाईन कसा डाउनलोड करायचा याची संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. प्रथम गुगलवरती या सर्च बारमध्ये नरेगा असे टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसेल. यामध्ये तुम्हाला ग्रामपंचायत हे ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. यामध्ये जनरेट रिपोर्ट्स या दुसऱ्या क्रमांकाच्या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे स्टेट निवडायला ऑप्शन येतील. यामध्ये तुम्हाला तुमचे स्टेट सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मी महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करतो आहे. महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथे स्टेट ॲटोमॅटिक आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फायनान्शियल इयर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट आहे, ब्लॉक आहे आणि पंचायत आहे. हे सर्व या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे इथे पेज ओपन होईल. यामध्ये जॉब कार्ड आणि रजिस्ट्रेशन हे ऑप्शन आपल्याला पाहायचं आहे. या ऑप्शनमधून तुम्हाला चौथ्या क्रमांकाचे जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर हे ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमधील जे काही जॉब कार्ड धारक व्यक्ती आहे त्यांची सर्वांची नावे या ठिकाणी तुम्हाला दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमचे नाव शोधायचं आहे. नाव शोधल्यानंतर जॉब कार्ड क्रमांक एम एच या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे जॉब कार्ड इथे दिसून येईल. यामध्ये तुम्ही पाहू शकता जॉब कार्ड नंबर इथे दिलेले आहे. त्यानंतर हेड ऑफ हाऊसहोल्ड कुटुंब प्रमुखाचे नाव या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर त्यांची कॅटेगरी काय आहे ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर हे जॉब कार्ड नोंदणी कधी करण्यात आली त्याची डेटसुद्धा इथे दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचे विलेज, पंचायत, ब्लॉक, डिस्ट्रिक्ट या ठिकाणी दिलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे जॉब कार्ड डाउनलोड करू शकता. ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे त्यांनी कंट्रोल पी करून हे जॉब कार्ड प्रिंट करू शकता. ज्यांच्याकडे मोबाईल आहे अशांनी या जॉब कार्डचे स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्या जवळच्या झेरॉक्स सेंटरमध्ये जाऊन ती प्रिंट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच मित्रांना देखील शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.